नमस्कार, मी डॉक्टर बा दो पवार. आपण पाहताय टीका आणि टिपणे. केजरीवालांनी केला करेक्ट कार्यक्रम. अजून न्यायालयाने केजरीवालांना तिहारमध्ये पाठवलं आहे. केजरीवालांनी जाता जाता आपल्याच दोन मंत्र्यांचा अचूक गेम केलेला आहे. आपल्याच दोन मंत्री, एक आतिशी, दुसरे सौरभ भारद्वाज, या दोघांचा पत्ता साफ केलेला आहे. या दोघांना तुरुंगात पाठवण्याचा पुरता बंदोबस्त केलेला आहे. हे असं का झालं? अरविंद केजरीवालांना आज ना उद्या मुख्यमंत्री पद लागणार आहे, तयार नाही, पण त्यांना सोडावंच लागणार आहे. आणि मग त्यांना त्यांच्या पत्नी सुनीता केजरीवालांना मुख्यमंत्री करायचं आहे. पण माध्यम सुनीता केजरीवाल बरोबरच आतिशी आणि सौरभ भारद्वाज या दोघांचं नाव पुढे करतायत. म्हणून जर के सुनीता केजरीवालांचा मार्ग असेल सरळ करायचा असेल तर आतिशी आणि सौरभ भारद्वाज यांचा काटा काढणं गरजेचंच आहे. म्हणून अरविंद केजरीवालांनी काय केलं तर विजय नायर, जो मद्य घोटाळ्यामधला प्रमुख आरोपी आहे, तर ते तो विजय नायर आतिशी आणि सौरभ भारद्वाज यांच्या संपर्कात होता असं सांगून आपल्यावर आलेलं बालंट किटाळ म्हणा काय असेल ते, तर आधी केजरीवालांनी काय केलं, ते आतिशी आणि सौरभ भारद्वाज यांच्या गळ्यात टाकून दिलेलं आहे. मी धुतल्या तांदळाचा आहे, मी त्याच्यातला नाही आहे, मी नाही त्यातला, असं त्यांना दाखवायचं आहे. आणि मग काय केलं त्यांनी, सौरभ भारद्वाज आणि आतिशींचं नाव पुढे करून त्यांना आता बरोबर मैदानात घेतलेलं आहे. आता सीबीआय आणि ईडी स्वाभाविकच आहे की आतिशी आणि सौरभ भारद्वाजांचा मागे लागेल, त्यांचा बोलवेल, त्यांचा उचलतील आणि <laughs> त्यांनाही तिहारमध्ये पाठवतील. आणि स्वाभाविकच आहे, मग सुनीता केजरीवालांचा मार्ग अगदीच मोकळा होणार आहे मुख्यमंत्री पदासाठी. आणि फक्त एवढ्याच एका गोष्टीसाठी केजरीवालांनी हा कुटील डाव खेळलेला आहे, कारस्थान केलेलं आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद, नमस्कार.